मंडळी, सांगली जिल्ह्यावर पहिल्यापासूनच काँग्रेसचं वर्चस्व राहिले. 2014 ते 2024 या दोन टर्मचा अपवाद वगळता इथं नेहमीच काँग्रेसला यश मिळालं. खरं तर 2014ला मोदी लाटेत इथं भाजपनं आपला हातपाय पसरला आणि संजय काका पाटील यांनी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करून 2014ची लोकसभा जिंकली. 2019ला सुद्धा भाजपकडून पुन्हा तेच निवडून आले, पण परवाच्या निवडणुकीत अपक्ष विशाल पाटील यांनी लोकसभेला बाजी मारली. पण आता विधानसभेला सांगली जिल्ह्यातून 3 आमदार बदलतील असं वाटण्यासारखं वातावरण तयार झाले. आता हे आमदार नेमके कोण आहेत तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, सांगली जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील 2 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे सुधीर गाडगीळ हे विद्यमान आमदार आहेत. पण येत्या विधानसभेला सांगलीतून सुधीर गाडगीळ यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. 2014 आणि 2019 या दोन टर्मला सुधीर गाडगीळ इथून निवडून आले होते, पण तरीही लोकसभेला संजय काका यांना म्हणजेच भाजपला इथून लीड मिळालं नाही. इथं भाजपची ताकद जास्त होती, त्यामुळं सांगलीतून मताधिक्य देण्याची जबाबदारी गाडगीळ यांची होती. सुधीर गाडगीळ यांच्याबरोबर शेखर इनामदार, दिनकर पाटील यांनी सर्व यंत्रणा राबवल्या, पण त्याचं मतात परिवर्तन झालं नाही. त्यामुळं इथं संजय काका यांना 85,000 मतं मिळाली तर विशाल पाटील यांना 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली. सांगलीत विशाल पाटील यांना तब्बल 19,000चं लीड मिळालं. शिवाय इथं अँटी इन्कम्बन्सीचं सुद्धा वातावरण तयार झाले. तसेच इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार सुधीर गाडगीळ इथं विकास कामं करण्यात कमी पडले, त्यामुळे या गोष्टी त्यांच्या विरोधात जाणाऱ्या ठरू शकतात. म्हणूनच भाजपला त्यांना उमेदवारी देणं अवघड जाऊ शकतं. आता दुसऱ्या आमदार आहेत त्या म्हणजे तासगाव कवठेमहांकाळच्या सुमनताई पाटील. आर आर आबा पाटील यांच्या निधनानंतर 2015ला त्या इथून पोटनिवडणुकीतून निवडून आल्या. परंतु आता यावेळच्या विधानसभेला त्यांचा मुलगा रोहित पाटील यांना उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जाते. काही दिवसापूर्वीच कवठेमहांकाळच्या मेळाव्यात बोलताना शरद पवार यांनी याचं सूतोवाच केलं होतं. रोहित पाटील यांनी 2019च्या निवडणुकीत सुमनताईंच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. तसेच शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहेत. शिवाय त्यांचा जनसंपर्क चांगला असल्याचंही बोललं जाते. त्यांच्या विरोधात भाजपचे संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील हे लढणार असल्याची चर्चा आहे. आता खानापूर आटपाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार अनिल बाबर यांच्या निधनामुळे ही जागा रिकामी झाली. त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे आता ही जागा लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यांनी तशी तयारी सुद्धा सुरू केली. अनिल बाबर यांच्या निधनामुळं सुहास बाबर यांना सहानुभूतीच्या फॅक्टरचा फायदा होऊ शकतो. शिवाय सुहास बाबर यांनी मतदारसंघात दौरे, गाठीभेटी यावर भर देऊन वातावरण तयार केले. असं असलं तरी इथून अजित पवार गटाचे आणि विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील हे इच्छुक आहेत. त्यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. पण मंडळी, येत्या विधानसभेला कोणत्या मतदारसंघातून कोणता आमदार बदलला जाईल असं तुम्हाला वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.